श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज श्री गणेश चतुर्थी आहे. प्रत्येकाच्या घरोघरी मंडळांमध्ये गणपती बाप्पा विराजमान होतील. त्यांची पूजा अर्चना करून त्यांचे आज स्वागत केले जाईल. आपण विविध प्रकारची पदार्थ त्यांच्यासमोर अर्पण करू, त्यांची विविध सेवा करू, पूजा अर्चना करू, मंत्र जप करू. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, खूप स्पेशल आहे, खूप विशेष आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आजच्या दिवसापासून 27 ऑगस्टपासून गणपती विसर्जनापर्यंत म्हणजे 6 सप्टेंबरपर्यंत ह्या 11 दिवस तुम्ही ही सेवा करायची आहे. तुमच्या घरी गणपती विराजमान झाले असतील किंवा नाही झाले असतील, झाले असतील तर 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसांचे असतील, काही हरकत नाही. पण तुम्ही ही सेवा फक्त 11 दिवसच करायची आहे. आजपासून म्हणजे 27 ऑगस्ट गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी गणपती विसर्जनापर्यंत 6 सप्टेंबर शनिवारच्या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही ही सेवा करू शकतात. सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस रोज 11 दिवस ही सेवा तुम्हाला मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने करायची आहे. देवघरासमोर बसायचं, गणपती विराजमान असतील तर त्यांच्यासमोर बसायचं आणि 3 गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट, एक माळ जप या मंत्राचा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात या मंत्राचा जप एक माळ करायचा. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस वाचायचा आहे. नित्यसेवा या पोथीत दिलेला आहे. तिसरं शेवटचं गणपती स्तोत्र एक वेळेस वाचायचं, हे सुद्धा नित्यसेवेत दिलेलं आहे. तर या 3 गोष्टी तुम्हाला या विशेष सेवेमध्ये आजपासून 6 सप्टेंबर अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला मनोभावाने, विश्वासाने ही सेवा करायची आहे. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, सर्व तुमच्या जीवनातले, घरातले विघ्न दूर होतील. नक्की करा, विश्वासाने करा आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा तुमचे प्रश्न आणि श्री स्वामी समर्थ लिहायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.